निसर्गाने आपल्याला किती गोष्टी दिल्या आहेत. स्वच्छ नद्या, मोकळे आकाश, प्रत्येक पानं आणि लाटांमध्ये जीवनाची धडधड. मग मानवाने बनवली एक वस्तू, प्लास्टिक, जे हलके, टिकाऊ आणि स्वस्त तर आहे, परंतु हळूहळू ते आपल्या समुद्रात घुसले, मग पर्वत शिखरांपर्यंत पोचले आणि आता तर माती आणि अन्नात सुद्धा मिसळायला लागले आहे. जी वस्तू सोयीसाठी बनवली होती तीच आता मोठे चॅलेंज होत आहे. या जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस दिवशी भारत एकजूट आहे. आम्ही सगळ्यांनी ठरवले आहे, एक राष्ट्र, एक मिशन, प्लास्टिक मुक्त व्हावे जीवन.
दो हज़ार अठारह में ही भारत ने सिंगल यूज प्लास्टिक से मुक्ति के लिए दो स्तर पर काम शुरू कर दिया। हमने एक तरफ सिंगल यूज प्लास्टिक पर बैन लगाया और दूसरी तरफ प्लास्टिक वेस्ट प्रोसेसिंग को अनिवार्य किया।
आता गरज आहे हा विचार करायचा की आपण प्लास्टिकचा वापर कसा करतो, हे कुठे जाते आणि आपण यापेक्षा चांगले काय करू शकतो.
लेकिन व्यक्ति को अपने जीवन में भी एनवायरनमेंट के प्रति सतर्कता से रहना चाहिए और इसलिए हमें एनवायरनमेंट फ्रेंडली लाइफस्टाइल को अपनाना चाहिए। वापस से रिसाइकल, रीयूज़, इस पर जाना चाहिए।
दररोजच्या छोट्या छोट्या स्टेप्स मोजूया, जसे बाटलीला रिफिल करणे आणि रियूज करणे, कापडाची पिशवी वापरणे, प्लास्टिक सोडून कडुलिंबाचा कंगवा घेणे किंवा डिस्पोजेबलच्या जागी इको फ्रेंडली कटलरी वापरणे. या छोट्या छोट्या सवयीच आपल्याला एन्व्हायरमेंट फ्रेंडली लाईफस्टाईलकडे घेऊन जात आहेत. जिथे शिकणे आहे तिथेच विचार करण्याचे स्वातंत्र्य असते. आर्टपासून इंटरॅक्टिव्ह गेम्सपर्यंत, गोष्टी कथांपासून हॅकथॉनपर्यंत इथून नवीन विचार निर्माण होतात, उत्तरे मिळतात आणि अशा बदलांची सुरुवात होते. चला आपण सगळे आज एक संकल्प करूया, लाईफ म्हणजे लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंटला स्वीकारण्याचा. मिशन लाईफला वास्तवात बदलण्यासाठी एकजूट होऊन पुढे चला. आणि याच विचारास पुढे नेत आज National Plastic Pollution Reduction Campaign launch केले गेले आहे, ज्यात सरकार आणि जनता एकत्र मिळून एक मोठा बदल घडवून आणतील. जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस भारत एक नव्या दिशेने भक्कम पावलांच्या बरोबर पुढे जात आहे. चला आपण ही प्रो प्लॅनेट पर्सन बनूया आणि या बदलाचा हिस्सा बनूया जो आपल्याला या पृथ्वीसाठी हवा आहे. प्लास्टिक प्रदूषण संपवणे आणि धरती मातेला स्वच्छ आणि हिरवेगार बनवणे.